मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील बहुचर्चित शक्तिपीठ महामार्गाबद्दल बोलणार आहोत. या महामार्गाचा उद्देश काय आहे, त्याचा शेतकऱ्यांना का विरोध आहे आणि सरकार पुढे काय पावलं उचलत आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शक्तिपीठ महामार्ग म्हणजे काय? शक्तिपीठ महामार्ग नागपूर ते गोवा जोडणारा एक मोठा द्रुतगती मार्ग आहे. हा महामार्ग राज्यातील प्रमुख धार्मिक स्थळांना जोडणार आहे. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाचेल आणि पर्यटनाला चालना मिळेल असा सरकारचा दावा आहे. या महामार्गाची मुख्य वैशिष्ट्य जाणून घेऊया. एकूण लांबी सुमारे पाचशे नव्वद किलोमीटर, रचना सहा पदरी द्रुतगती मार्ग आणि यामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बीड, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि गोवा यांचा समावेश होणार आहे. पण हा महामार्ग कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी सरकार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन करत आहे. परिणामी शेतकरी आपल्या जमिनी गमावून भूमिहीन होण्याच्या भीतीमध्ये आहेत. त्यांना वाटतं की हा महामार्ग फक्त विकासाच्या नावाखाली त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला विरोध करण्यामागे बरीच कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे जमिनी गेल्यावर उपजीविकेचं काय? बहुतेक शेतकऱ्यांची जमीन हीच त्यांचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत आहे. एकदा ती गेली की त्यांना दुसरा रोजगार शोधावा लागेल. सरकारने पुनर्वसन आणि पर्यायी उत्पन्नाच्या कोणत्याही योजना स्पष्ट केल्या नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. दुसरं कारण म्हणजे मोबदला किती आणि कसा मिळणार. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मोबदल्याबद्दल अजूनही अनिश्चितता आहे. सरकारने अद्याप स्पष्ट धोरण जाहीर केलेलं नाही. शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांना समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर चार पट मोबदला मिळावा, पण सध्याच्या प्रस्तावानुसार मोबदला अपेक्षेपेक्षा कमी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तिसरं कारण आहे आधीपासूनच महामार्ग असताना नवीन महामार्गाची गरज काय? मित्रांनो, रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग हा आधीच अस्तित्वात आहे. त्यामुळे नवीन महामार्गासाठी पुन्हा हजारो हेक्टर शेतीच्या जमिनी का घेतल्या जात आहेत असा सवाल शेतकरी विचारत आहेत. हा नवीन महामार्ग स्थलांतरित झालेल्या गावकऱ्यांसाठी नवीन संकट घेऊन येईल असं त्यांचं मत आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी दावा केला आहे की त्यांची जमीन अत्यंत सुपीक आहे आणि जर ती गेली तर संपूर्ण शेती व्यवस्थेवर परिणाम होईल. आणि हेच आहे चौथं कारण, सुपीक जमिनीचा प्रश्न. सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरसारख्या भागातील शेतजमीन ही ऊस, फळबागा आणि इतर महत्त्वाच्या पिकांसाठी प्रसिद्ध आहे. ही जमीन गेली तर फक्त शेतकऱ्यांनाच नाही तर संपूर्ण कृषी अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसू शकतो. काही शेतकरी तर जमीन विकायची नाही पण सरकार जबरदस्तीने घेण्याचा प्रयत्न करत आहे असं सांगत आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांचा आक्षेप असा आहे की जर विकास करायचाच असेल तर तो शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून नाही तर त्यांना विश्वासात घेऊन व्हायला हवा. आता पाहूया या सगळ्यावर सरकारची भूमिका काय आहे. राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये स्पष्ट सांगितलं की हा महामार्ग होणारच, तसंच सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन योग्य तो तोडगा काढला जाईल असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं आहे. सरकारने या प्रकल्पांसाठी क्षेत्र मोजणी सुरू केली असून मार्चपर्यंत ती पूर्ण होणार आहे. सरकारची भूमिका अशी आहे की प्रभावित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्याचा विचार आहे. काही ठिकाणी पर्यायी जागा आणि पुनर्वसनाचा पर्याय दिला जाऊ शकतो.
या महामार्गामुळे कृषी आणि उद्योग क्षेत्राला गती मिळेल असं सरकारचं मत आहे. महामार्गाच्या रचनेमध्ये काही बदल करून शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्याचा प्रयत्न केला जाईल, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण शेतकरी शांत बसलेले नाहीत. शेतकऱ्यांनी ठरवलं आहे की बारा मार्च रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठा मोर्चा काढला जाईल. तब्बल बारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यांचा आग्रह आहे की हा महामार्ग रद्द झाला पाहिजे. आता या आंदोलनाची प्रमुख कारणे पाहूया. जमिनीचा योग्य मोबदला नाही, पर्यायी व्यवस्था नाही, सरकार एकतर्फी निर्णय घेत आहे, सुपीक जमिनी घेतल्या जात असल्याने शेती व्यवसाय धोक्यात येणार आहे. त्याचसोबत काही नेत्यांनी सुद्धा या शेतकऱ्यांना पाठिंबा दिला आहे. काही आमदार सुद्धा महामार्गाच्या विरोधामध्ये आहेत. संघटनांनी इशारा दिला आहे की सरकारने मागणी मान्य केली नाही तर आंदोलन आणखी तीव्र होईल. आता राहिला मूळ प्रश्न, शक्तिपीठ महामार्गाला पर्याय आहे का? तर हो. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग आधीच आहे, मग नव्या महामार्गाची गरज काय? अशामध्ये कोणते पर्याय शिल्लक राहतात ते पाहूया. असलेला महामार्ग सुधारून विस्तार करणे, नवीन महामार्गासाठी कमी शेती प्रभावित मार्ग निवडणे, शेतकऱ्यांना संपूर्ण भरपाई देऊन त्यांचा विश्वास संपादन करणे, शेतकऱ्यांच्या जमिनीऐवजी सरकारच्या किंवा वन जमिनीचा पर्याय शोधणे. जर सरकारने नव्या महामार्गावर जोर दिलाच तर शेतकऱ्यांना अधिक मोबदला द्यावा लागेल. तसंच पुनर्वसनाची स्पष्ट योजना सादर करावी लागेल. शक्तिपीठ महामार्गामुळे महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळेल असं सरकार म्हणतं आहे, पण शेतकऱ्यांची जमीन गेली तर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुमच्या मते हा महामार्ग व्हायला पाहिजे का? मोबदला योग्य द्यायला हवा का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.